एक महत्वाची बातमी मराठा समाज मागास आहे की नाही याचं सर्वेक्षण करण्यासाठी आता गोखले इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स पुणे या संस्थेची मदत घेतली जाणार आहे आणि ही संस्था घरोघरी जाऊन सर्वेक्षण देखील करणार आहे राज्य मागासवर्ग आयोगाच्या आज नागपुरात पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय आयोगाचे नवे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे आणि तीन नव्या सदस्यांची ओळख करून देण्यात आली आयोगाची पुढील बैठक ही सत्तावीस डिसेंबरला पुण्यात होणार आहे सरकारनं वित्तीय सहायता म्हणून आयोगाला तीनशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर केलेत यामुळे एक महत्वाची बातमी आपण बघतो नागपुरात मागास वर्ग आयोगाची बैठक पार पडली आहे नवे अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे आणि तीन नव्या सदस्यांची ओळख करून देण्यात आली यासाठीच गोखले इन्स्टिट्यूट मार्फत घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जाणार आहे मागास आयोगासाठी सरकारनं तीनशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर केले नागपुरात ना ना एक महत्वाची घडामोड समोर येताना पाहायला मिळतीय ही संस्था गोखले इन्स्टिट्यूटची मदत घेतली जाणार आहे या सगळ्यासाठी गोखले इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स पुणे या संस्थेची मदत घेतली जाईल ही संस्था घरोघरी जाणार आहे सर्वेक्षण करणार आहे राज्य मागासवर्ग आयोगाच्या नागपुरात पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय एकीकडे आपल्याला माहिती आहे या आधी अध्यक्षांनी राजीनामा दिला त्यानंतर पुनर्गठित करण्यात आली ही समिती आणि आता न्यायमूर्ती शुक्रे आणि तीन नव्या सदस्यांची ओळख आज करून देण्यात आली आहे अधिक माहिती जाणून घेणार आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या संपर्कात आहेत सागर काय घडलं आजच्या बैठकीत आज विभाग स्तरावरची जी बैठक स्तरावर झालेली आहे त्याच्यामध्ये विभागीय आयुक्ताच्या वतीने मागासवर्गीय आयोगाची महत्वाची बैठक झाली आणि याच्यामध्ये तीन नवीन सदस्यांची ओळख करून देण्यात तर आली ते पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोकण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची जी आहे त्याच्याकडनं डाटा आणि इतर अनालिसिस स्वरूपातली सर्वेक्षणासाठी मदत घेतली जाणार आहे तसंच महसुलातल्या सर्वेक्षणाच्या ज्या यंत्रणा आहेत त्याची देखील भूमिका मदत घेतली जाईल सत्तावीस डिसेंबरला पुणे येथे पुढील बैठक होणार आहे गेल्या काही दिवसांमध्ये राज्य मागासवर्गीय आयोगांच्या बाबत ज्या घडामोडी घडलेल्या आहेत काही सदस्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर राजकीय आरोप झाले या सगळ्या गोष्टी नंतरनं राज्य मागासवर्गीय आयोग ऍक्शन मोडवर आहे हे दिसून येतं आणि आरक्षणाच्या बाबतीत आज राज्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितलं आहे की एक महिन्यामध्ये पूर्ण अहवाल येईल आणि त्यानंतर याबाबत महत्वाचं एक अधिवेशन घेतलं जाईल त्या दृष्टिकोनातनं पुढील एक महिना मनाच्या आत या सगळ्या घडामोडी करताना दिसतील असं दिसून येत धन्यवाद सागर आपण दिलेल्या सा सविस्तर माहितीसाठी विकासाचा ध्यास म्हणजे